बीड जिल्ह्यातील एक सामान्य कुटुंबात जन्मलेली ऋचा कुलकर्णी ही आज राज्यात दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी ठरली आहे. तिचं यश आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायक ठरतंय. ऋचाचं बालपण फार साधंसोपं होतं. तिचे वडील विठ्ठल कुलकर्णी हे पिगी एजंट म्हणून रोज रस्त्यावर फिरत, थोडे थोडे पैसे जमा करत आणि तिची आई अंगणवाडी शिक्षिका म्हणून काम करत होती. आर्थिक परिस्थिती तशी खडतर होती, पण शिक्षणासाठी त्यांनी कधीच तडजोड केली नाही. ऋचाला जे पाहिजे ते मिळावं म्हणून दोघांनी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवल्या. ऋचाने लहानपणापासून अभ्यासात हुशारी दाखवली होती. शाळा कॉलेजमधून शिकत असताना तिने अनेक अडचणींना सामना केला, पण कधीही हार मानली नाही. दोन हजार तेवीस मध्ये तिने ही परीक्षा दिली आणि दोन हजार चोवीस मध्ये मुख्य परीक्षेतही यश मिळवलं. नुकत्याच आलेल्या निकालात तिने संपूर्ण राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. ऋचाचं म्हणणं आहे की, माझं यश हे फक्त माझं नाही, ते माझ्या आईवडिलांचं आहे. त्यांनी आयुष्यभर कष्ट घेतले, त्याग केला आणि मला शिकण्यासाठी सर्व काही दिलं. मी त्यांच्या स्वप्नांची उंची गाठली आहे. आज ऋचा कुलकर्णी हे नाव फक्त बीडमध्ये नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रेरणादायी उदाहरण बनलं आहे. तिची गोष्ट हे सांगते की परिस्थिती कितीही कठीण असली तरीही जिद्द आणि मेहनतीने काहीही शक्य होतं.